नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे green chutney. आज आपण ही chutney पुदिन्याशिवाय करणार आहोत. पुदिना नाही वापरला तरी ही chutney खूप छान होणार आहे आणि खूप स्वादिष्ट होणार आहे. आणि ह्या चटणीचा रंग काळा पडू नये म्हणून मी एक टीप दिली आहे, ते पण तुम्ही फॉलो करा. आणि ही chutney जसं की सँडविच, समोसा, भजी, पकोडे, डोसा, उत्तप्पा तसेच चाट पदार्थ, स्नॅक्स पदार्थ सगळ्यांसोबत ही chutney तुम्ही खाऊ शकता. जसं की ही मल्टीपर्पज यूज होणारी chutney आहे. करण्यासाठी खूप साधी आणि सोपी सरळ रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मिक्सरचा छोटा जार घेतलेला आहे आणि त्यामध्ये जवळपास एक मूठ कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता ही कोथिंबीर या मिक्सर जारमध्ये घालायची आहे. त्यानंतर इथे मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या देखील या जारमध्ये घालायच्या आहेत. त्यानंतर 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर इथे मी 1 इंच अद्रक होतं, त्याचे 4 तुकडे केलेले आहेत, ते पण यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे डाळे घेतलेले आहेत, ते पण यामध्ये टाकायचे आहेत. या डाळ्यांनाच काही जण डाळगा असं देखील म्हणतात, तर तेच यामध्ये मी टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून झालं की यामध्ये आता महत्त्वाची टीप म्हणजे बर्फाचे खडे टाकायचे आहेत. इथे मी 2 बर्फाचे खडे घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकणार आहे. बर्फाने काय होतं, या चटणीला लवकर काळा रंग येत नाही, म्हणजेच आपली chutney काळी पडणार नाही. आता यामध्ये एक लिंबाचा रस पिळायचा आहे. लिंबाचा रस पिळून झाला की यामध्ये अर्धी वाटी थंड पाणी घेतलेलं आहे, ते पण यामध्ये घालायचं आहे. आता याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चटणीला रंग किती छान आलेला आहे, हिरवागार. इथे आपली green chutney तयार आहे.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.